गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय म्हणतो युज भाऊ?
काय नाही, मसाले आले, मसाला दे.
चल काय करायचं, कविताने लावलंय त्याला.
ती साडेचार किलोची ऑर्डर तिकडं ना, आम्हाला एक किलो, असं साडेपाच किलो.
चल देते. इकडं सांडगे वाळाय टाकले.
झालं का बघ, झालं का?
हा सांडगे टाकले तर इथं. हा झालंय पॅकिंग करून.
ते असं वाळायला टाकायचं.
हा आता काल सकाळी फोडली होती, काल वाळायला घातली होती मैत्रिणींना, परत आज पण वाळायला घातली.
वाळले वाळले कडकडीत
हा इथलं सगळं निर्माण केल्याशिवाय ना. आणि एवढं सांडगं राहिलं ते वाळायचं, बाकीचं सगळं वाळलं.
कडकडीत वाळले.
तुम्हाला बघायच्यात का कसलं इथं? जवळ ना दाखवते. आणि चकाचक आहे बरं का, तसलं काय नाही माश्या बिश्या काय. चांगलं खा मैत्रिणींना, थोडंच खा. अरे कामावर गेली असेल ती. हां पाला एवढा पडतोय ना आता. हे सगळं स्वच्छ झालंय का नाही थोड्या वेळाने दाखवती.
हम्म.
मरणाचा पाला पडतो तो, तिकडं सगळं जाळलंय.
हम्म.
गळा कर. हां ये चल.
होय तात्यांना जेवायला द्यायचे का?
औ हा घेते ना तात्या हाताने.
देते का?
हा तात्या तात्या घेताय ना भाजी कालवण.
झालं ए, झालं का?
हा झाले झाले.
मैत्रिणींनो मला नाही द्यायचं, तुम्ही म्हणता ना आका तुला काय झालं द्यायला,
आमची डेरा ऑर्डर.
ए
अडचण आहे मला. असं व्यवस्थित चिटकवायचं आणि कमी करा त्याचं, ती बीवर करा ताई. हां ती पावशेरचं दोन, चार किलोचं चार.
केली ठीक आहे, पैसे
आणि हे सांडगं आता नाणी नीट करते ना, उजेडात अजून घ्यावं.
हम्म.
काय म्हणजे नीट कराय मैत्रिणींनो, काय नाही दोन दिवस पूर्वी केल्यात, पण फक्त लिंबाचा पाला असतो.
पाला पडतो.
जर एखादा चुकून आमच्या नाणीला नाही दिसलं, थोडंसं म्हातारं माणूस आहे, एखाद्या लिंबाची काटकी बिटकी आली तर घ्या समजून. आपण लिंबाच्या काड्या ह्याला औषधाला वापरतोच की, आहे का नाही. म्हणजे नाही दिसलं तर म्हणजे एखादा हो का, ही जर असं जर पाला जर दिसला ना मैत्रिणींनो, तर समजून जा की एखाद्या वेळेस काय होतं, ह्याचा आणि ह्याचा कलर सेम आहे ना, त्याच्यामुळं. आणि आम्ही कुठंच टच करू शकत नाही इतकं सध्या.
ए, बस आणि कागद.
इकडं दत्त महाराजांचा आणि स्वामींचा फोटो आहे. बऱ्याच ताईसाहेब विचारतात आका तू पाळती का, तर हो पाळती माझ्या मैत्रिणींना. अगं काय करायचं, माझं सगळं चाललंय ही परमेश्वराच्या कृपेने चाललंय आणि तुमच्या, होय ना. आणि
हम्म. स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे.
<laughs> हाय आता मसाला हाय.
माऊली उरका जरा, हात उचलून राहू द्या पटा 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 जरा.
आता काय करावं,
झाले झाले झाले, एकच राहिले
मग
हात उचलल्यावर कसं व्हायचं तुला तीन त्यांनी.
म्हणजे हात उचलून काम करा जरा, पटा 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 म्हणजे जरा.
<laughs> घरचं संपलाय का बाळा मसाला?
झाले झाले.
मग काय, एक किलो घरचा आणि साडेचार किलोची ऑर्डर.
हा घरचं पण द्या त्यांचे एक.
हा, हे साडेचार किलो.
अजून द्यायचे का?
हा.
हा एक किलो, पाच किलो द्या सगळ्यांना.
पाच होय.
हम्म
अजून एक.
हम्म.
एकाला नका पॅकिंग करू, म्हणजे मग लक्षात येईल त्यांच्या.
हम्म.
हा.
असू दे बरं झालं का साडेचारचं झालं का?
एकच पॅकिंग केलं.
हा, आणि त्याला नका पॅकिंग करू.
हा हा
तुम्हाला द्या की तिथं एक किलो.
हा
हा घेतो त्यातलं, मला काय पॅकिंग बी लागत नाही.
घ्या मैत्रिणींनो माझा नंबर, माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनीषा मसाले बारामती. आणि मसाल्याचा रेट किती कसं आहे काय विचारतात बरेच ताई साहेब. हो का, क्वालिटीचा माल असतो, नऊशे रुपये किलो असतो. दुसऱ्या दोन प्रकारचं करायचं होतं पण आम्हाला कुणी ऑर्डरच टाकली नाही. एक दोन ताई साहेबांनी सातशे रुपयावाली टाकली होती, पण एक आणि दोन किलो कांडपमध्ये बनत नाही. सातशेवाली का आठशेवाली टाकली होती. मग मी काय केलं, त्यांना तोच दिलता खायला आणि मग त्यांना आवडले. मग परत मग मला म्हणले आका आम्हाला दी. म्हणलं आव तो नाही बनवत ताईसाहेब, ह्योच टाकला होता. ज्या ताईसाहेबांना टाकला होता दोघी तिघी जणींना, त्यांना माहिती आहे. कुणी घेत नाही ग मैत्रिणींनो, बनवायचं काय हलक्या क्वालिटीचं पण कुणीच घेत नाही, म्हणून मग बनवतच नाही, हाच बनवते. आणि नऊशे रुपये किलो असतो, पावशेर घेतला तरी चालतो. क्वालिटी चेक करायला पावशेर घ्या. महाराष्ट्रात कुरिअर चार्ज पन्नास रुपये येतो, महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये येतो. समजा तुम्ही सव्वा दोनशे रुपयाचा मसाला पन्नास रुपयाचा कुरिअर चार्ज भरला तरी चालतो, किंवा चार वस्तू पावशेर पावशेर घेतले तरी चालते त्या. म्हणजे लाडू पावशेर, हळद पावशेर, धना पावडर पावशेर, सांडगं पावशेर किंवा मसाला पावशेर. असं तुम्हाला जर लई लागत नसेल घरी तर थोडं थोडं घेतलं तरी चालतं. आपण कमी प्रमाणात पण देतो, कारण का आपल्याला ना कुणाला फसवायचं नाही, आपल्याला विकायचं आहे आणि कायमस्वरूपी बिझनेस करायचा. ह्या दृष्टिकोनातनं मी देते. ज्यांना फसवायचं असतं ती एक किलोच्या आतमध्ये काय देत नाही. ती म्हणते ती की आम्हाला काय आम्हाला आम्ही काय देत नाही, म्हणजे मला माहीत नाही, ती ज्याचं त्याचं गणित असतं. पण माझं गणित असं आहे, ज्यांना आवडेल त्यांनी घ्या. आणि मिरच्या वगैरे नीट केलेले असते ते हो का, बिगर नीट करता पण मसाला होतो. पण नाही मला द्यायचं बिगर ह्याचं, कारण का किती काय केलं तर ते त्याचा तवंग येतोच भाजीवरती, आणि आपल्याला कुणाला फसवायचं नाही. जे आहे तरी याला आजपर्यंत एकही मिरची बिगर देठाची आपण कुटलेली नाही आहे. सगळा इल म्हणजे एसी माल असतो, सगळा क्वालिटीचा माल असतो. मिरची पावडर असू नाही तर हळद असो किंवा म्हणजे मसाल्यासाठी पण म्हणते मी तुम्हाला. हळकुंड पण गोकुळचंच वापरते आजपर्यंत, लो क्वालिटीचं हळकुंड आणलं नाही. कमी रेटचं जर हळकुंड असतं तर दोनशे रुपयांनी पण विकता आलं असतं, कारण का हळद खूप स्वस्त असते. पण मी गोकुळचा ब्रँड वापरते मैत्रिणींनो, मला तो महाग बसतो. मला दोनशे ऐंशी रुपये किलो जाग्यावर हळकुंड बसतं. मी चारशे रुपये किलोने हळद विकते. बनवायची प्रोसेस ही करायची, त्याला काही वेगळा खर्च जातो. असं वीस रुपये मला पावशेरला मिळते, तर वीस तीस रुपये पंचवीस रुपयेपर्यंत मिळते ते. तुम्ही विचार करा, दोनशे ऐंशी रुपये किलोनी बसतं. त्यात गोणीचं वजन आलं, त्यात काय परत थोडंसं स्वच्छता आली, परत त्याला वाळवून आलं, परत ती कुटायचं हे करायचं, त्याच्यातनं ती परत जातच नाही इकडं तिकडं, असं असतं. घ्या समजून. धना पावडर पण चांगल्या क्वालिटीचे धना असते, त्याचाच बनवतो. धना पावडर पण तुम्ही वापरून बघा. खोबऱ्याचा खीस पण चांगल्या क्वालिटीचा दिला जातो. अजून चाललंय थोडंसं, आता केरळला जायचं, बघू काय गणित आहे काय नाही, मला माहीत नाही पुढचं गणित कसं आहे काय आहे. होईच भाऊ, चाललं माझं लेकरू. आता तू फायाच्या दिवस जाया पुरतं, उद्या अजून मागवावं लागेल.
दोन दोन लिटरने आणते, दोन दोन लिटरने. मला लय ताई म्हणल्या की आका तू डब्यात का नाही आणत, भरण्या वाया जाते. मग आता काय करत जा, डब्यात दे. हे असा ना वरण पाला पडून ना खाली आराम करतोय मैत्रिणींनो, दिसतोय का?
आपल्याला सावली सावलीची आवश्यकता आहे आपल्याला.
<laughs> आता पान गळती चालू झाली. काल तर तिथं जर करंजाचे झाड आहे ना, अख्खं पॅकच केलं तर तुम्हाला सांगते. ही इतका पडलाय, इथपर्यंत घेतलंय झाडून, पण हिकडलं राहिलेलं आहे. अजून दिवसभरात तेवढाच पडणार आहे तो, त्यात काय वादच नाही. आणि सकाळी झाडलं होतं का नाही, तर इथं इतका पाला पडलाय. आमचं तात्या चाललं शेळ्या घेऊन रानात. आणि शेळ्यांना इतकं पॅक बांधलेलं असतं ना तात्यांनी, शेळ्याचं पाय एवढं बांधलेलं असतात ना, पण तरी आमच्या सा तात्यांना शेळ्या भेट नाहीत. चौघीचं पाय बांधले तात्या, त्यांचं पाय का बांधल्यात?
आपल्याला काय ते सुबाबळ
हा चौघीच आहे त्या.
खायचं ठेवायचं ते सुबाबळ कुठे राहायची बघायचं.
हा
मग आता सुबाबळ संपले तर काय करायचं?
आणि सुबाबळाच मागतात.
त्या सगळ्या तोडून काढले.
एकच करडू तात्याच्या चार शरडांना बघा मैत्रिणींना. बोखाड आहे ती पण. ह्या वर्षी जरा तात्यांना आमच्या तुटवडाचा आला अगं मैत्रिणींनो. सात करडांचं नुकसान झालंय आमच्या तात्यांचं. आता भाऊ बी जाते ना, आणि ते कसं ताणतंय त्याला. तर हित आमच्या नानींचं काय हुडकायचं चाललं असं मैत्रिणींनो, सांगा बरं तुम्ही.
<laughs> गण गुण काय
हं. एखादा कुठं हे केलेलं खरका वाया टाकले, एखादा कुठं पाला पडलाय का, कुठं फुल पडलंय का, एखादं खारकीचं बी राहिलंय का, हे बघायचं.
हम्म. चौकशी करायला नको का?
चौकशी करावी लागते त्याची. चौकशी नाही केल्यावरती बी राहिला तर मग आख्या लाडूचं वाटोळं होईल. असं एकंदरीत चाललंय, लाडूचं चाललंय आता. तिकडं सांडग्याचं ह्याचं झालं मिरची पावडरचं, इकडं ताईंनीच भाजून होस्तोपर्यंत इकडं नानींचं सगळं नीटवाकडं करून होतंय. टाका ऑर्डर आहे आता. आणि लाडू तर म्हणतान तर संपलेत, तिकडं गमेली दिसतात का तुम्हाला? हो का, उगं राहिले चार दोन लाडू.
उघड थोडे राहिले बाई, मग तयारी चालली करायची.
हा ते डिंक तळून घ्यावा लागतो आधी. जर डिंक जर जास्त तूप नाही टाकून तळला ना तर मग तो व्यवस्थित लागत नाही. डिंक तळला की थोडंसं तूप थोडंसं काळं होतं. काजू तळला, बदाम तळलं का नाही मग तर ती पूर्ण ब्लॅकच होतं.
त्याच्यावर नाही आहो नानी, बरोबर तुटली. हां खोबरं खीस बारीक करून घ्या.
खोबरं खीस लागतंय ग.
हां खोबरं खीस करा.
आणि त्यातच न्यायचंय ना, मग ही दोन किलो करते ना ते.
हम्म मैत्रिणींनो अगं काय सांगायचं तुम्हाला, ही पंचावन्न हजाराची मशीन आणली मी खारकांच्या ह्याच्यासाठी, पण त्याची रबर तोडून टाकली, त्याच्यावर होत नाही. त्याचा जरा कुट्टा नाही ग. लाडू करायचं सोपं वाटतात, पण एवढं पंधरा हजाराचा मिक्सर, पंचावन्न हजाराची ती मशीन, दुसरी पंचवीस हजाराची मशीन आणली. असं मिळून किती खर्च झालाय लाडूच्या मशीनला आपल्याला? पंचावन्न आणि ही पंधरा, साठ सत्तर आणि ती पंचवीस, सत्तर ऐंशी
इथं
मस्त लाखभर रुपये गेले.
पंचे
इथं लाडू करायचं सोपी नाही.
पंचावन्न आणि ही पंधरा, पंचावन्न आणि पाच साठ आणि दहा सत्तर आणि ती पंचवीस, सत्तर ऐंशी
साठ.
ऐंशी नव्वद.
नव्वद पंच्याण्णव हजार रुपये घालवले तर इथं खारकासाठी लाडूसाठी.
तेव्हा लाडू डिंकाचे छान छान.
तुम्हाला सगळं वाटतं की बाबा हे एवढ्या ह्याचा रेट कसा आणि त्याचा रेट कसा, पण आम्हालाच माहिती आहे.
हा मिक्सरच दहा हजाराचा आहे.
पंधरा चौदा हजार पाचशेचा आहे तो.
पंधरा बघा, म्हणजे पाचशेच कमी पंधरा.
आणि फक्त लसणाच्या चटणीसाठी ही पंचावन्न हजाराची मशीन घेतलेली आहे. ती हळदीची घेतलेली आहे अडतीस हजाराची. तर ते पंच्याऐंशी हजाराचं आहे ते मिक्सर आहे भाजायचा मिरच्या. आणि हे दीड लाखाचं कांडप आहे. ती मिरचीच पावडर चाळायसाठी ती साडे सोळा हजाराची मशीन घेतलेली आहे. आणि ती साडेतीन चार लाखाचं आहे मैत्रिणींना, मोठं मोपायचं. असं एकंदरीत हाय गणित लय मोठं आहे. अजून दुसऱ्या मशनीवर ठेवल्या त्या बसत नाही तिथं म्हणून. आता त्यातनं खोबरं बारीक करून घ्यायचंय. बऱ्याच ताई साहेबांना वाटलं की खारीक आणि खोबरं आम्ही एकत्र बारीक करत असू त्या मशनी, पण त्यातमध्ये नाही होत, प्रॉब्लेम येतोय. त्याची आखी रबर तोडून टाकली त्यांनी. काय तुम्हाला सांगायचं आता, ते इथं मिळत बी नाही. मशनीना लय जपून वापरावं लागतं, ते काळजी असते, टेन्शन कोण म्हणतं असते मी आतमध्ये काही काम नाही, पण ऑर्डरी टाकायची प्रतीक्षा नाही. आता संध्याकाळी टाकत उद्याच्या येत आता पॅकिंग करता, मी लिहून दिलं ना तर ताई पॅक वगैरे करतात, ते सकाळी होऊन जातात बऱ्यापैकी. अजून मुले वाढवायचेच आहेत पण चाललंय. आता तुम्हाला मी सांग खरं सांगू का, मला टेन्शन कशाचं आहे आता सध्या? मला असं टेन्शन आहे की मला बल्कमध्ये ऑर्डर येतात आहे त्या मोठ्यांल्या, आणि मी ते ऑर्डर पूर्ण करू शकत नाही. हे माझ्या पुढं मोठं संकट आहे निर्माण झालेलं आहे.
की म्हणजे क्विंटलनी ह्याने ऑर्डर येतात आणि त्या ऑर्डरी पूर्ण ह्या मशीनवरती मी करू शकत नाही. धना पावडर, हळद इतक्या प्रमाणामध्ये मला बनवता येणार नाही. मला होलसेलरच्या दुकानदारांच्या ह्यांच्या मोठ्या मोठ्या ऑर्डरी पडतात इथं, पण ती माझ्याच्याने ऑर्डरीच पूर्ण होणार आहे नाही, म्हणजे होऊ शकत नाही इतकं मोठ्यांना इतकं. म्हणजे आता ही जागा कमी पडती मला, जागा आम्हाला जागा लागते. आता मोठी इंडस्ट्रीज एरिया असतो ना, जसं मोठ्या मसाल्याच्या वगैरे जसं कंपन्या असतात ना, आता ह्या दृ मला कसं वाटलं होतं की ह्यातमध्ये मी कमीत कमी दोन वर्ष तरी ह्यातमध्ये माझं काम चालन, पण जागा अपुरी पडायला लागली आता. मोठ्या ऑर्डरी मी घेत नाही मैत्रिणींना, माझ्याच्याने जाणारच नाही तर घेऊ कसे मी. आता पाठीमागं मला लई मोठी ऑर्डर आली ती संक्रांतीच्या आधी घर मला दीड हजार किलोची लाडूची ऑर्डर आली ती, पण दीड हजार किलोची लाडूची ऑर्डर मी पूर्णच करू शकत नव्हती, कारण का माझ्याकडे तेवढे सामग्री, माझ्याकडे लागणारे तेवढे भांडी वगैरे काहीच नव्हतं. आता काय सांगायचं तुम्हाला, मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या पडतात, पण माझ्याकडून तेवढं ती पूर्णच व्हाय नाही ऑर्डरी, करूच शकत नाही मी. मी शांतच बसते. मग मला वाटतं ही चाललंय, हीच चांगलं चाललंय. आता तो खेळ लय मोठा आहे. आता ते कंपनी इंडस्ट्रीज एरिया वगैरे उभं करायचं म्हणलं ना, तर तो खेळ आहे एक कोटीचा. आता ही सबसिडी वगैरे माझी सगळी जमा झालेली, पण मला मोठ्या प्रमाणात कंपनीचं ओपनिंग करायचं म्हणलं तर त्याला लेबर, मशिनरी, गोड मोठं बांधकाम, बांधकाम नाही मला भाडं तरी घ्यायचं म्हणलं एखादं गोडवान वगैरे तरी त्याचं ती भाडं, लाईट बिल, बाकीचं सगळं पॅकिंग आलं, मार्केटिंग आलं, त्याला मग गाड्या परत ना लागते ना मोठ्या मोठ्या ती मालपोच करायला. हे सगळं सध्या माझ्या डोक्याला लई टेन्शन आहे. जे आता त्या त्या विचारात आहे मी सगळी पुढचे की बाबा मला हे सगळं करायचं आहे. आणि म्हणजे लोन पण आपल्याला भेटू शकतं, असं काही नाही की मिळणार नाही, काही नाही. एखाद्या बँकेत फाईल वगैरे टाकली तर होऊ शकतं माझं, पण ते टेन्शन पुढं वाढलेलं आहे आता. आणि हे तर करायचंच आहे आपल्याला, असं नाही की ते करायचं नाही किंवा काही नाही. त्याच त्याच दिशेने चाललेली, म्हणजे त्याच दिशेने माझी ना वाटचाल चालू आहे आता सध्या. मला एवढं दिसतं फक्त पुढचं की बल्कमध्ये आपण मटेरियल तयार करणाऱ्या मशिनरी वगैरे, त्याच्यासाठी मला आता फिरावं लागेल भरपूर. एवढं स्वप्न आहे माझं की माझ्यामुळं ना कमीत कमी शंभर महिलांना तरी काम लागावं बस. तुम्हाला कसं वाटतंय सांगा मला. तुम्ही म्हणताना लागली डोकं खायला कामचं, असं जास्त नाही तुम्हाला पकवत. बाय सगळ्यांना. उभा राहा. तुम्हाला एक गोष्ट सांगायची मैत्रिणी इंद्रा, हां सांग मैत्रिणींना मित्रांना सांग, आजीची दाढ कशी पडली?
आजीची दाढ का म्हण पडली?
भाकरी खाऊन पडली.
आव म्हणलं दाडच पडली आमच्या आजीची भाकरी खाऊन खाऊन. भाकरी खाऊन खाऊन कुठं दाढ पडलेली बघितली का? हम्म?
कुठे आजी?
कुठे आहे आजी? नानी कुठे आहे?
आहे म्हणा.
ही नानींचा नातू आहे मैत्रिणींनो. आणि नानी माझ्या सासूबाई इथं. एक ताईसाहेबांनी मला कमेंट केली ती अक्का. आणि हो ती लालगी साडी कुठून आणली आहे? एक ताईसाहेब दोन तीन दिवस झालं मला म्हणतात अक्का तू सांगे नाही. त्या दिवशी घातलेली ती लालगी, ती रेषा रेषेची केवढ्याची आहे?
कोणती लाली? रेषे रेषेची कशी ती गुलाबी वय ती पंढरपूर.
हा हा पंढरपूरच्या भावाने घेतलेली त्यांच्या मैत्रिणींना. कळलं का ताईसाहेब तुम्ही? मी काल मी म्हणलं उद्याच्या नानीला विचारते सांगती ती साडी केवढ्याची, तर ती साडी केवढ्याची नाही माहिती.
गुलाबी.
गुलाबी गुलाबी सांगावं नानी कुठून आणली.
लाली लाल गुलाबी होय.
हा
मी कशाला विचारते भावाला.
त्यांच्या भावाने घेतलेली पंढरपूरवरून आणलेली साडी ती.
दिवाळी.
हा दिवाळीला.
मला त्याच्यामुळेच प्रत्यक्ष म्हणत होती तुमच्या नाणे साडी ती एक कुठून आणली? म्हणजे का ग?
आता का बाई?
म्हणजे कमी आले.
अरे देवा, सुनबाईने वाचली वाटतं नानींच्या.
म्हणजे कमी तर कशाचे बी येतात.
<laughs>